तंटामुक्तीचे जे अध्यक्ष असतात गावचे, त्या अध्यक्षांना बोलवलं, त्यांच्यासमोर मुलीवर दबाव आणला की ह्या लग्नापासून तू डिवोर्स घे, मुलावर दबाव आणला की तू घटस्फोट घे. परंतु त्या मुलाने आणि मुलीने दोघांनी ठामपणे सांगितले की आम्ही डिवोर्स घेणार नाही. पोस्टमार्टमवरती असं निष्पन्न होते की बावीस वार केले गेलेले आहेत. एक आरोपी बावीस वार कसे करेल? P S I Anil Chavan म्हणून ते त्यांना दिशाभूल करून सांगतात की मला कुठून तरी असं कळलेलं आहे की मुलांचे काही भांडणं झालेले आहेत, कदाचित ते भांडणं हे आहेत का काय असं आपण शोधायला जाऊ. P S I Anil Chavan असतील, पोलीस एक राहुल मखरे असतील, ह्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांची तपासणी झाली पाहिजे.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच असेल की संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी भोर तालुक्यातील एक घटना घडली होती. विक्रम गायकवाड या तरुण युवकाचा ऑनर किलिंगच्या माध्यमातून खून करण्यात आला होता आणि त्याचा निषेधार्थ करण्यासाठी सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांनी भोरमध्ये फार मोठा मोर्चा काढला काढला होता आणि त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, अजून आरोपी शोधले पाहिजे, नेमकं प्रकरण शोधून काढावं यासाठी एस I T स्थापन करण्यात करावी अशी मागणी करण्यात आली होती. एस I T स्थापन केली आणि आज आरोपीला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. मुख्य फिर्यादीच्या वतीनं ॲडव्होकेट अरविंद तायडे यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घ्या. ॲडव्होकेट तायडे साहेब, काय सांगाल, सुरुवातीला हे नेमकं प्रकरण काय आहे? भोर तालुक्यामध्ये ज्या तरुण युवकाची ऑनर किलिंगच्या माध्यमातून हत्या करण्यात आली, नेमकं प्रकरण काय आहे ते?
दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते साडेदहाच्या दरम्यान भोर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील उत्तरोली गाव त्या ठिकाणचा विक्रम भैया गायकवाड या युवकाचा जातीय मानसिकतेतून ऑनर किलिंग हे झालेलं आहे. आणि भोर पोलीस स्टेशन अंतर्गत सी आर नंबर झिरो बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत <clears throat> एक आरोपी अनुज मल्हारी चव्हाण नावाचा एक आरोपी आहे आणि त्या आरोप्या आरोपीचं त्याच्यामध्ये नाव आहे फिर्यादीमध्ये आणि तशा पद्धतीने एक फिर्याद पोलिसांनी नोंदवलेली आहे आणि त्या फिर्यादीमध्ये पीडित आणि आरोपीचा आर्थिक व्यवहार होता असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आम्ही त्या पीडिताच्या घरी भेट दिली, आजूबाजूला तर माहिती घेतली, पोलीस प्रशासनाला सुद्धा भेटलो, परंतु तिथं वेगळीच माहिती आमच्या कानावर त्या ठिकाणी आली की हा ऑनर किलिंगचा प्रकार आहे. कारण नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या विक्रम भैया गायकवाडने एका सवर्ण समाजातील मुलीसोबत विवाह केला होता आणि तो विवाह त्या मुलीच्या घरच्यांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये समजला आणि ते समजल्याच्या नंतर त्या मुलीच्या घरच्या तिच्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी त्या गावातील तंटामुक्ती अध्यक्षांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर त्या मुलीला सांगितलं की तू याच्यासोबत डिवोर्स घे, परंतु त्या मुलीने डिवोर्स घेण्यासाठी नकार दिला. त्या मुलीच्या आईवडिलांनी, भावांनी सांगितलं मुलाला की तू घटस्फोट घे, नाहीतर तुझं काही खरं नाही. ही धमकी झालेली आहे आणि ती धमकी असताना अशा पद्धतीचं सगळं खरी परिस्थिती असताना त्या ठिकाणी मग हे कुटुंब जेव्हा आठ तारखेला तो विक्रम भैया आठ वाजता जिमला त्या ठिकाणी जातो आणि जिमला गेल्याच्या नंतर त्याचे फोन जेव्हा लागत नाहीत तेव्हा त्याचं कुटुंब, त्याचा भाऊ आणि त्याचे चुलते हे जेव्हा पोलिसांकडे मिसिंगची तक्रार देण्यासाठी जातात तेव्हा त्या ठिकाणचे एक P S I Anil Chavan म्हणून ते त्यांना दिशाभूल करून सांगतात की मला कुठून तरी असं कळलेलं आहे की मुलांचे काही भांडणं झालेले आहेत, कदाचित ते भांडणं हे आहेत का काय असं आपण शोधायला जाऊ. मग हे त्यांच्यासोबत दोन पोलिसांच्या गाड्या घेऊन एका गाडीमध्ये P S I Anil Chavan असतात तर दुसऱ्या गाडीमध्ये हे पीडिताचे कुटुंब असतं. मग हे दोन्ही गाड्या शोध घेण्यासाठी निघतात. शोध घेण्यासाठी जाता जाता जेव्हा मग रात्रीच्या वेळेला जेव्हा विक्रम भैया गायकवाडच्या मोबाईलवर फोन लावला जातो तेव्हा फोन मार्केट यार्डमध्ये एका तरकारी गाडीचा ड्रायव्हर तो फोन फोन उचलतो आणि सांगतो की हा फोन मला या तरकारी गाडीमध्ये शेटे नावाचा मालक आहे त्याची ती गाडी आहे आणि मार्केट यार्डच्या तिथं मी गाडी घेऊन आलो, तिथं कॅरेट मागच्या बाजूने खाली करताना मला तो मोबाईल सापडला. म्हणजे मोबाईल वेगळ्या गाडीमध्ये मध्ये सांगतो सापडतो. मग त्याच्यानंतर हे लोक घाबरतात, त्यांना काहीतरी वेगळा संशय येतो. मग पोलिसांच्या मदतीने ते जेव्हा शोध घ्यायला जातात तेव्हा रात्रीच्या वेळेला मग एक कॅनॉल आहे त्या ठिकाणी, त्या एरियामध्ये कॅनॉलच्या बाजूला विक्रम भैया गायकवाडांची गाडी उभी असते. त्या गाडीच्या दरवाजाला सीटवरती रक्त सांडलेलं असतं आणि त्या बाजूला कॅनॉलच्या बाजूला विक्रम भैया गायकवाडांची बॉडी त्या ठिकाणी असते. मग ती बॉडी हे नातेवाईकच उचलतात, परंतु पोलीस प्रशासन कुठे आजूबाजूच्या पोलीस पाटलांना किंवा सरपंचांना किंवा प्रतिष्ठित लोकांना आणि मग नंतर भोरमधील उपजिल्हा न्यायालय उपजिल्हा रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी आणली. पोस्टमार्टमवरती असं निष्पन्न होते की बावीस वार केल्या गेलेले आहेत आणि बावीस वार जर केल्या गेले असतील आणि एकच आरोपी या प्रकरणामध्ये कसा असू शकतो? एक आरोपी बावीस वार कसे करेल? एक आरोपी त्याला वेगळ्या गाडीमध्ये उचलून त्याचा मारण्याचं शस्त्र कुठं टाकेल किंवा त्याचा फोन वेगळ्या गाडीमध्ये टाकेल, हे सगळी संशयास्पद परिस्थिती आहे. नंतर आम्ही मग आदरणीय कलेक्टर महोदयांना भेटलो, त्या ठिकाणी एस आय टीची मागणी केली. त्यानंतर पुण्याचे पुणे ग्रामीणचे पोलीस एस पी साहेब पंकज देशमुख साहेब यांना भेटलो. देशमुख सरांना सांगितलं की हा तपास एस आय टीद्वारे आपण केला पाहिजे, तरच या तपासाचे धागेदोरे आपल्याला लागतील आणि चांगल्या पद्धतीने किंवा जो काही खरा तपास असेल खरा तपास होईल. मग आदरणीय doctor Pankaj Deshmukh sir S P Pune ग्रामीणचे त्यांनी आम्हाला सांगितलं सकारात्मकपणे की या प्रकरणासाठी आपण एक एस आय टी स्थापन करू. आणि मग आठ तारखेला झालेला एफ आय आर, नऊ तारखेला एफ आय आर झाला, त्याला अटक करण्यात आली. दहा तारखेला मेहरबान कोर्टासमोर आरोपीला हजर करण्यात आलं. नंतर पुढे परत पाच दिवसाची कस्ट पोलीस कस्टडी मिळाली, पुन्हा पाच दिवसाची कस्टडी मिळाली, अशी वीस तारखेपर्यंत कस्टडी होती पोलीस कस्टडी. आणि आज पुन्हा आरोपीला मेहरबान कोर्टासमोर हजर करण्यात आलं आणि अठरा तारखेला फिर्यादी यांनी एक पुरवणी जबाब दिला. मग तो पुरवणी जबाब आम्ही त्या ठिकाणी मेन्शन केला कोर्टामध्ये आणि मेहरबान कोर्टाने आता आरोपीला एम सी आर दिलेला आहे, न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. आता न्यायालयीन कोठडीमध्ये आरोपी गेलेला आहे, परंतु याच्यामध्ये जे त्या आरोपीला सहाय्य करणारे इतर आरोपी आहेत, पाहिजे आरोपी आहेत, इतर आरोपीचा तपास आता पोलीस प्रशासन करत आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती केलेली आहे की सगळ्या आरोपीला आपण त्या ठिकाणी ताबडतोब अटक करावी. आता आरोपी बाकीचे काही ॲब्स्कॉन्ड आहेत, पण तो तपास सुरू आहे पोलीस प्रशासनाचा. आता ही स्टेज या प्रकरणाची इथपर्यंत आहे. एक आरोपी जो अटक केला होता तो आरोपी आता न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आणि फिर्यादीने दिलेल्या जबाबानुसार इतरां इतर आरोपी त्यात किती सहभागी आहेत, काय आहेत, त्याचा तपास आता पोलीस प्रशासन डी वाय एस पी साहेब करत आहेत.
आता आपण नेहमी बघतो की असे प्रकरण जेव्हा घडतात तेव्हा आंदोलन केले जातात, मोर्चे काढले जातात आणि आता एक आरोपी तर त्या धष्टपुष्ट युवकाला मारू शकत नाही, असं असताना सुद्धा आज त्याच्यावरती जे एकाच आरोपीला अटक करण्यात आले, पोलीस इतके दिवस झालं दुसऱ्या आरोपींना अटक करत नाहीत, कसं बघता याच्याकडे तुम्ही?
नाही, मी सुरुवातीला सांगितलं की या प्रकरणामध्ये P S I Anil Chavan असतील, पोलीस एक राहुल मखरे असतील, ह्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांची तपासणी झाली पाहिजे, त्यांची इन्क्वायरी झाली पाहिजे. त्यांना बऱ्यापैकी सगळं माहीत असेल आणि पोलीस प्रशासन त्यांची इन्क्वायरी करेल, मला हे खात्री आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही त्या पीडिताची जी पत्नी आहे त्यांचीसुद्धा इंट्रॉगेशन त्यांनी केलं पाहिजे, तीसुद्धा खरं काही त्या ठिकाणी सांगेल जे काही परिस्थिती आहे ते. म्हणून हे प्रकरण असं दडपणं एवढं सोपं नाही आहे. आणि आपण परवाच्या दिवशी पाहिलं असेल अठरा तारखेला की आंबेडकर चळवळीतल्या सगळ्या पक्षीय त्या ठिकाणी मूक मोर्चा काढण्यात आला होता, आंदोलन उभार उभारलं होतं. तर हे कर्तव्यच आहे आणि आंदोलनाचा जो काही अधिकार आहे तो संविधानाने दिलेला आहे, त्यामुळे संविधानिक पद्धतीने ते आंदोलन काढलेलं होतं. पोलीस प्रशासनावर जरी आपला विश्वास असला तरी या प्रकरणामध्ये मेहरबान कलेक्टर साहेब आणि मेहरबान एस पी साहेब यांनी एस आय टीची स्थापना मात्र करावी, त्याच्याशिवाय कदाचित या प्रकरणाचे खरे धागेदोरे लागणं अवघड होईल.
आता ह्या राहुल यांचं ज्या मुलीशी लग्न झालं, विवाह झाला होता, त्यांची काय म्हणजे प्रतिक्रिया किंवा त्यांचं काय म्हणणं आहे किंवा काय ते असं पण आम्हाला माहिती मिळाली की ते दोघांनी लग्न केल्याच्या नंतर तिथं समिती बसवली, ते नेमकं काय प्रकार आहे ते?
नाही नाही प्रश्न असा आहे की नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विक्रम भैया गायकवाडांचं लग्न सवर्ण कुटुंबातील एका मुलीसोबत झालं होतं आणि ते मग नंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुलीच्या आईवडिलांना कळलं. त्यांनी त्याच्यानंतर एक तंटामुक्तीचे जे अध्यक्ष असतात गावचे, त्या अध्यक्षांना बोलवलं, त्यांच्यासमोर मुलीवर दबाव आणला की ह्या लग्नापासून तू डिवोर्स घे, मुलावर दबाव आणला की तू घटस्फोट घे. परंतु त्या मुलाने आणि मुलीने दोघांनी ठामपणे सांगितले की आम्ही डिवोर्स घेणार नाही, आम्ही दोघंही सुखी संसार आम्ही करू. तरी मग घरच्यांनी जो काही दबाव आणला असेल, घरच्यांचा या कटामध्ये सहभाग आहे असं सुद्धा आमचं म्हणणं आहे. फिर्यादीने त्याच्या पुरवणी जबाबामध्ये हे सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यांचा त्याच्यामध्ये त्या कट रचण्यामध्ये सहभाग असण्याची दाट शक्यता आहे.
आता एक वकील म्हणून तुम्ही काय सांगाल, काय आव्हान काय कराल तुम्ही?
नाही, एक वकील म्हणून मी हेच सांगेल की आता जो एक आरोपी अटक केला होता सी आर नंबर बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या फिर्यादीनुसार तो आरोपी आता सध्या मॅजिस्ट त्याला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. तो आता पुढचे दिवस न्यायालयीन कोठडीमध्ये असेल. ॲट्रॉसिटी सेक्शन लागलेला आहे तीन दोन पाच, त्या ॲट्रॉसिटी सेक्शनमुळे स्पेशल कोर्टामध्ये हे मॅटर चालतंय आणि आता आरोपी त्या ठिकाणी जेलमध्ये असेल. साठ दिवसामध्ये याच्या चार्जशीट दाखल होईल. परंतु आम्ही सगळे वकील मंडळी ह्या प्रकरणावर अत्यंत लक्ष ठेवून असेल.
नाही नाही मुद्दा असा आहे की आता जो आरोपी अटक करण्यात आलेला आहे तो खराच आरोपी आहे का त्याला याच्यामध्ये हे करण्यात आलेलं आहे?
नाही नाही आत्ता आत्ता ते सांगता येणार नाही आपल्याला, कारण आता मॅटर जे आहे ते प्रिज्युडाईस आहे, म्हणजे कोर्टामध्ये मॅटर आता सध्या चालू आहे, ट्रायल सुरू आहे. आता आरोपी पोलीस कस्टडीमधून तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये गेलेला आहे. तपासाअंती हे सगळं सिद्ध होईल आणि हा तर आरोपी असेलच आहेच, परंतु याच्यासोबत अनेक आरोपी त्याचे साथीदार असतील हे मात्र थोड्याच दिवसात उघड होईल असा मला ठाम विश्वास आहे.